नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव तावातावाने रस्त्यावरून गाडी चालवत असतो. तो म्हणत असतो, मिस इंदोर, मी तुझं आयुष्य बर्बाद करू देणार नाही. मिस इंदोर, काही झालं तरीसुद्धा मी मी शांत बसणार नाही. आणि अर्णव गाडी चालवत असताना रस्त्यावरचं पाणी ईश्वरीच्या वडिलांच्या अंगावरती उडतं. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील खूपच चिडतात आणि मोठ्याने ओरडायला लागतात. तेव्हा मात्र अर्णव गाडीतून खाली उतरतो. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, तुम्ही होय, तुम्हाला बोलून काय उपयोग, तुम्ही तर मोठी माणसं, तुमच्याशी न बोललेलंच बरं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काका काका मला माफ करा, माझं चुकलं. खरं सांगू का काका, मी खूपच घाईत होतो. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, एवढं सुद्धा घाईत असू नये की गाडी एवढ्या जोरात चालवली पाहिजे. काय आहे ना, तुम्हाला तुमच्या आयुष्याची काळजी नसेल, पण तुमचे घरातले तुमची वाट बघत असतात. ते तुमच्या वाटेकडे डोळे लावून असतात. त्यांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम असतं. आपल्या आपल्या माणसाला काही होऊ नये. पण तुम्ही जर का असे असे वागणार असाल तर खरंच. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, चुकलं माझं काका, पण त्याच घरातल्यांसाठी आज आज मी तुमच्याकडे भीक मागतो. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, हे बघा तुम्ही काय बोलताय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज प्लीज तुमच्या मुलीचं लग्न त्या राकेशशी लावू नका. अहो तो राकेश एक नंबरचा दगाबाज आहे. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरीचे वडील बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. काय आहे ना अर्णव राजे शिर्के, तुम्ही नको मला सांगायला माझ्या मुलीसाठी कोणता मुलगा योग्य आणि कोण नाही ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज तुम्ही असा विचार करू नका. मी जे काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय ते प्लीज समजून घ्या. तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, खरं सांगू का, मला तर तुमची हीच गोष्ट आवडत नाही. आताच्या आता तुम्ही इथून निघून जा, कारण तुम्हाला कोणीही भाव देणार नाहीये. मला तर तुमच्या याच गोष्टीचा राग येतोय, राग. तेव्हा मात्र मोठ्याने अर्णव बोलतो, काका मी तुम्हाला तुमच्या मुलीचं आयुष्य वाचवायला सांगतोय, कारण तुम्ही ज्या माणसाशी लग्न लावायला निघालाय तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या बहिणीचा नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरीच्या वडिलांना धक्काच बसतो आणि ईश्वरीचे वडील रस्त्यावरच बसतात. त्यावेळेला लगेच अर्णव त्यांना सावरतो. अर्णव त्यांना बोलतो, प्लीज प्लीज काका स्वतःला सावरा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका काका. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरीचे वडील बोलतात, तुम्ही काय बोलताय अर्णव सर, अहो कळतंय का तुम्हाला, जरा विचार करा. मुळात तुम्ही जे काही बोलताय ते मला नाही पटत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मला कळतंय तुम्हाला काही काही गोष्टी नाही पटत आहेत, पण प्लीज तुम्ही स्वतःला सावरलं तर बरं होईल. तुम्हाला पुरावा पाहिजे का, मी पुरावा देतो. आणि लगेच अर्णव स्वतःजवळचा पुरावा ईश्वरीच्या वडिलांना दाखव. पुरावा बघून तर ईश्वरीच्या वडिलांना धक्काच बसतो. त्यावेळेला ईश्वरीचे वडील बोलतात, अहो काय आहे सर्व अर्णव सर, अहो माझ्या मुलीचा हात मी चुकीच्या माणसात द्यायला निघालेलो, पण तुम्ही वेळेवरती थांबवलं म्हणून माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, हो तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, पण मी काहीही झालं तरी मिस इंदोरचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. मी लवकरात लवकर मिस इंदोरला हे सर्व सत्य सांगेन. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, नाही, आपल्याला सावधगिरीने हा खेळ खेळावा लागणार. जोपर्यंत ईश्वरीला हे माहिती नाही तोपर्यंत तिला माहिती नसू देत. आपण अगदी सावधगिरीने त्या राकेशला त्याची खरी लायकी दाखवू. एखाद्या मुलीच्या आयुष्याशी खेळणं काय हे त्याला समजावून सांगू. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, म्हणजे काय करायचं? तेव्हा ईश्वरीचे वडील अर्णवला सगळं काही सत्य सांगत असतात, तेही सांकेतिक भाषेमध्ये. कसा प्लॅन रचायचा कसा नाही हे सगळं काही अर्णव आणि ईश्वरीच्या वडिलांमध्ये शिजलेलं असतं. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीच्या वडिलांना बोलतो, खरं सांगू का, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, आता मिशन कंप्लीट राकेश, नाही ना त्याची वाट लावली तर बघा, एका एखादा बाप आपल्या मुलीसाठी काय काय करू शकतो हे त्याला मी आत्ता दाखवून देईन, त्याची लायकी त्याला दाखवून देईन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव सर तुम्ही माझ्या सोबत आहात ना? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ऑफकोर्स मी तुमच्या सोबत आहे आणि कायम असणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही बाबा. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील अर्णवच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, आजपर्यंत खूप श्रीमंत माणसं बघितली, त्यांच्यामधला तो माज सुद्धा बघितला, त्यांना एवढा माज असतो ना की सांगू शकत नाही, पण आज मात्र माझ्या मनातला गैरसमज दूर झाला की प्रत्येक श्रीमंत माणूस हा चुकीचा नसतोच, त्याला सुद्धा आपली एक बाजू असते आणि ती बाजू मला आज कळली. तेव्हा मात्र लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, माझे पाय जमिनीवरतीच आहेत, कारण मी जे जे आयुष्यात भोगलंय, मी एवढा मोठा झालोय, पण ते कसं झालोय ते माझं मला माहिती. मला खरंच खूप वाईट वाटतं कधी कधी की हे जे काही घडलं ना त्याच्यामध्ये माझ्या बहिणीची काहीच चूक नाही, पण तरी सुद्धा माझ्या बहिणीच्या आयुष्याची फरफट झाली. मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, कारण मी माझ्या बहिणीच्या आयुष्यातला जोडीदारच ओळखायला चुकलो.
तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव मला कळतंय तुझ्या मनातील वेदना, पण अर्णव स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एक ना एक दिवस त्या राकेशला त्याची चूक कळेल. त्यावेळेला मात्र अर्णव बोलतो, राकेशला त्याची चूक कळेल हो, पण माझ्या बहिणीचं काय? तिने तर त्या माणसावरती मनापासून प्रेम केलं होतं. तुम्हाला माहिती आहे का काका, तिच्या पोटात त्या माणसाचं बाळ वाढतंय, पण या माणसाने मात्र माझ्या बहिणीला फसवलंय. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, त्याच्या तर नांग्याच ठेचणार. ईश्वरी जशी मुलगी आहे ना माझी, तशीच तुझी बहीण सुद्धा मला मुलीसारखीच आहे आणि कोणत्याही मुलीला त्रास झालेला मी सहन नाही करू शकत. आता त्याला दाखवेनच एक बाप काय काय करू शकतो. तेव्हा मात्र अर्णवला खूपच भारी वाटत असतं. अर्णव स्वतःशीच बोलतो, खरंच खरंच काका आज मला आधार असल्यासारखं वाटतंय. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, खरं सांगायचं तर कितीतरी वर्षाने मला मुलगा म्हणून तू सापडलायस. खरं सांगू का अर्णव, आज मी खऱ्या अर्थाने पूर्ण झालो, कारण माझ्या घरातल्यांची काळजी तू अगदी व्यवस्थित घेतोस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काका तुम्ही काळजी करू नका, मिस इंदोरच्या आयुष्याशी खेळणाऱ्या त्या नराधमला मी सोडणार नाही. नाही ना त्याच्या नांग्या टेचत त्याला फरफटत त्याची सगळ्या गावातून धिंड काढत नाही ना त्याला जेलमध्ये टाकलं तर नावाचा अर्णव राजे शिर्के नाही. तो आता समजेलच त्याची काय अवस्था होणार आहे ते. तो कळून चुकलाय. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव एवढ्या टोकाला आपण जायचं नाही. अर्णव आपण काय करायचं ते बघच. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीच्या वडिलांचा आणि अर्णवचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.